शेतकरी मित्रांसाठी आज 2 मार्चच्या संध्याकाळच्या झटपट आणि ठळक घडामोडी. कारंजामध्ये 1539 हेक्टरवरील गारपिटीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान, 3 जनावरांचा मृत्यू. त्यानंतर भंडाऱ्यामध्ये उन्हाळी धान पिकावर खोडकिडा रोगाचा प्रादुर्भाव, बदलत्या हवामानाचा परिणाम, ढगाळ वातावरणाची शेतकऱ्यांना चिंता, शेतात गहू हरभरा आला काढणीला. बुलढाणा जिल्ह्यातील शेतजमीन नुकसानीच्या 6 कोटी 47 लाख मदत वितरणास मान्यता. मठ्ठा तालुक्यातील कोट्यवधी रुपयांचा कापूस सेलूकडे रवाना, जिनिंग चालकाच्या मनमानी कारभाराला शेतकरी वैतागले. सेलू येथे कापसाला 8,000 रुपये तर मठ्ठा येथे 7,500 रुपयापर्यंतचा मिळतोय कापसाला बाजारभाव. मी सेनगावमधून विमा कंपनीची SIT चौकशी करावी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा देण्यास केली टाळाटाळ. निसर्गाच्या लहरीपणामुळे वातावरणात मोठा बदल आणि अवकाळी पावसाच्या तडाख्यामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर धावपळ. रब्बी हंगामातील गहू चना पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान. त्यानंतर बातमी बाजारभाववाढीची. कापसासह तूर चण्यामध्ये तेजी तर सोयाबीनचे बाजारभाव घसरले. तर ह्या होत्या मित्रांनो आज 2 मार्चच्या संध्याकाळच्या झटपट बातम्या.